नमस्कार, मी हर्षला Maha job Katta या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. तुम्हीही अशा जॉबच्या शोधात आहात का की तुम्हाला वर्क फ्रॉम होम जॉब पाहिजे, पण तोही मोबाईल फोनमधून करणारा जॉब पाहिजे? तर मित्रांनो, ही खरंच चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे. रिलायन्स जिओकडनं ही वॅकन्सी आलेली आहे. लेटेस्ट त्यांचा प्रोजेक्ट चालू आहे, तर त्याच्या बेसिसवरती ह्या हायरिंग सुरू आहेत. तर नक्की या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. कस्टमर सर्व्हिस असोसिएट ह्या पदासाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. तर या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा शिक्षणाचा क्रायटेरिया नाही किंवा कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी वयाचा क्रायटेरिया नाहीये. सॅलरीचा जर विचार केला तर पंधरा ते वीस हजार या ठिकाणी तुम्ही कमवू शकणार आहात. जर तुम्ही या ठिकाणी जास्त वेळ दिलात तर तुम्ही याच्या त्यापेक्षा जास्तही या ठिकाणी सॅलरी अर्न करू शकणार आहात. तर खूप चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे, तर नक्की अप्लाय करायचं आहे. तर काय क्रायटेरिया आहे, कामाचं स्वरूप काय असणार आहे, कशा प्रकारे अप्लाय करायचं आहे, तर ते आता आपण स्क्रीनवरती पाहूयात. पण त्याआधी चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर जास्त वेळ न घालवता चला पाहूया स्क्रीनवर.
तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, रिलायन्स जिओकडनं ही नवीन ऑपॉर्च्युनिटी आलेली आहे. नवीन प्रोजेक्ट त्यांचा लॉन्च झालेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, Empowering women with new opportunity. तर स्पेशली वुमेनसाठी ही नवीन वॅकन्सी आलेली आहे. कस्टमर असोसिएट प्रोग्राम या ठिकाणी या जागा भरल्या जाणार आहेत. मित्रांनो, खूप चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे. जे हाऊस वाईफ आहेत, स्टुडंट आहेत, तर त्यांच्यासाठी ही चांगली संधी आहे. नक्की अप्लाय करायचं. वर्क फ्रॉम होम जॉब असणार आहे. तुमच्या मोबाईल फोनमधून सुद्धा तुम्ही या ठिकाणी काम करू शकणार आहात. या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं तुम्हाला लॅपटॉप वगैरे याची काही आवश्यकता लागणार नाहीये. फोनमधून तुम्ही या ठिकाणी काम करू शकणार आहे. जेन्युन वॅकन्सी आहे. work from home job vacancy असणार आहे. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता, एन्जॉय फ्लेक्झिबल वर्किंग अवर्स असणार आहे. तुम्ही तुमच्या वेळेनुसार या ठिकाणी पार्ट टाइम, फुल टाइम काम करू शकणार आहे. Earn up to ten thousand per month तुम्ही या ठिकाणी सॅलरी अर्न करू शकणार आहे. त्यापेक्षा जास्त सुद्धा करू शकणार आहे जर तुम्ही या ठिकाणी जास्त वेळ दिला तर. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला कोणत्याही प्रकारचं कामाचं बंधन नसणार आहे, कोणी बॉस नसणार आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, What is the Jio customers associate? काम काय असणार आहे? तुम्हाला कम कस्टमरचे या ठिकाणी क्वेरीज सॉल्व्ह करायचे असणार आहेत. कॉलिंगचं काम असणार आहे. जे पण जिओचे कस्टमर्स असणार असणार आहेत, जे पण जिओचे कस्टमर्स आहेत, त्यांचे काही डाऊट्स आहेत, क्वेरीज आहेत, ते तुम्हाला या ठिकाणी सॉल्व्ह करायचे आहेत. पूर्णपणे कॉलिंगचं काम असणार आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, पंधरा हजार पर मंथ तुम्ही या ठिकाणी सॅलरी अर्न करू शकणार आहेत कस्टमर असोसिएट या पोस्टसाठी.
त्यानंतर या ठिकाणी अर्निंग कॅल्क्युलेटर सुद्धा त्यांनी दिलेला आहे की तुम्ही तुमच्या वेळेनुसार या ठिकाणी किती तास जर काम केलं तर या ठिकाणी किती पैसे कमवू शकणार आहेत. तर जास्तीत जास्त जर तुम्ही आठ तास या, या ठिकाणी काम केलं तर तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अठ्ठावीस हजार पर मंथ तुम्ही या ठिकाणी सॅलरी अर्न करू शकणार आहे. जर तुम्ही या ठिकाणी पार्ट टाइमचा जर विचार करत असाल तर पार्ट टाइम सुद्धा तुम्ही या ठिकाणी जॉब करू शकता. पंधरा ते वीस हजार या ठिकाणी तुम्ही इन्कम अर्न करू शकता. त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट की या ठिकाणी कशा प्रकारे अप्लाय करायचे. या ठिकाणी तुम्हाला फक्त एक छोटीशी टेस्ट सॉल्व्ह करायची आहे. चार स्टेप आहेत. स्टार्ट रजिस्ट्रेशन करायचं आहे तुम्हाला, रजिस्ट्रेशन करायचं आहे ज्यामध्ये तुमचं नाव, कॉन्टॅक्ट नंबर वगैरे असणार आहे. रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन टेस्ट द्यायची आहे, असाइनमेंट द्यायची आहे. टेस्टमध्ये तुम्हाला शक्यतो या ठिकाणी जे काही क्वेश्चन्स विचारले जातात ते बेसिक हे रीडिंग, रायटिंग आणि लिसनिंग स्किलवरतीच असतात. त्यानंतर आहे थर्ड स्टेप, व्हेरीफाय डॉक्युमेंट्स. तुमचे डॉक्युमेंट्स तुम्हाला या ठिकाणी व्हेरीफाय करायचे आहेत तुमच्या जवळील जिओ ऑफिसमध्ये. त्यानंतर चौथी स्टेप आहे तुम्हाला या ठिकाणी ट्रेनिंग दिलं जाणार आहे. आणि पाचवी स्टेप आहे या ठिकाणी तुम्हाला गेट सेट अर्न, या ठिकाणी तुम्ही पैसे अर्न करू शकणार आहात. त्यानंतर या ठिकाणी जर तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं असेल तर त्याची काय स्टेप आहे तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी तुम्हाला नेम लिहायचं आहे, फुल नेम तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायचं आहे, contact number, date of birth, gender select करायचं आहे, तुमचं ऑक्युपेशन काय आहे, तुम्ही आता रिसेंटली काय करताय तुम्हाला ह्या, ह्या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे, पिनकोड या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी जो कोड दिलेला आहे तो तुम्हाला कोड टाकून या ठिकाणी फायनल सबमिट करायचं आहे. तर अशा सोप्या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी सबमिट करायचा आहे फॉर्म.
तर या ठिकाणी तुम्हाला डिटेल माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. याची जी लिंक आहे ती सुद्धा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओच्या खाली दिलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन आधी डिटेल माहिती वाचून घ्या, त्यानंतरच त्या ठिकाणी अप्लाय करा. त्याचबरोबर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांबरोबर ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया नवीन अशा जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.